नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज आणलंय आम्ही mutton. Mutton अगदी आहे ना छान मी कापून वगैरे घेतलेले, कापून धुवून घेतले. तर बघा ह्याच्यामध्ये अगोदर एक छोटासा कांदा कापून घेतलाय, तो टाकते. त्यानंतर बघा आपली शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्यामध्ये घरगुती पद्धतीने बनवलेली हळद पावडर आहे ती टाकते. अद्रक लसूण आणि मिरची जी टेचून घेतली आहे ती टाकते. इकडे तीन मिरच्या घेतल्यात, लसूण घेतली आणि अद्रक घेतले. तर अगोदर हे मी कुटून घेते. तर बघा अद्रक लसूण आणि मिरची टेचून झालेली आहे आणि आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर बघा आता ह्याला हे छान असं लावून झालेलं आहे. मंडळी, कोणाला आपले हळद मसाले हवे असतील तर तुम्ही इन्स्टावर डी एम करू शकता आणि अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन डिशसाठी. तर बघा हंडीमध्ये बनवते. हंडी छान तापवून घेतले, तेल टाकते. तेल आपल्याला छान असं कडकडून तापवून द्यायचंय. तर बघा तेल छान कडकडून तापले, अगोदर तेजपत्ता टाकते. त्याच्यानंतर बघा लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि एक वेलची घेतली ती टाकते. त्याच्यानंतर आहे ना जी चरबी निघाली होती मटणामध्ये होती ती टाकते तेलाबरोबर. तर बघा आता हे छान फ्राय झालंय. आता जे mutton मी मॅरिनेट केलंय ते mutton टाकते. तर बघा आता आपल्याला हे छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय अगदी पाच ते दहा मिनिटासाठी. तर बघा आपलं छान असं mutton खालीवरून मिक्स करून झालेलं आहे.
मातीचं भांडं मी छोटंसं घेतलंय कारण नंतर मटण अळतं आणि जास्त मला रस्सा बनवायचा नाहीये म्हणून अगदी छोटंशा भांड्यामध्ये बनवते. तर बघा आपलं मटण असं छान फ्राय होतंय. एक तीन ते चार मिनिटासाठी आपल्याला हे असं फ्राय करत राहायचंय, म्हणजे मटण खाली लागणार नाही आणि मटणाला पाणी सुद्धा असं छान सुटत जाईल. तर बघा आता हे छान असं मिक्स होत आलेलं आहे. आता झाकण लावून ठेवून देते. तर बघा मटणाला कसं पाणी सुटत चाललेलं आहे, तुम्हाला दिसत असेल आणि आवाज सुद्धा येत असेल. अजूनपर्यंत आपण पाणी टाकलेलं नाही, झाकण ठेवते आणि झाकणावर पाणी ठेवते आणि दहा मिनिटं आहे ना हे आपल्याला अजिबात खोलून बघायचं नाहीये. बघा मॅरिनेट केलेल्या भांड्यातच भांडं धुवून मी पाणी ठेवलेलं आहे, या पाण्याचा आपण वापर करू शकतो नंतर. बघा कमी साहित्यात पण पारंपरिक पद्धतीने अगदी झणझणीत असं मटण बनवते. त्याच्यासाठी खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, म्हणजे अर्ध अर्धी वाटी मी खोबरं घेतले, चार हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक लसूण अख्खी घेतलेली आहे, लसूणचा कांदा म्हणू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आल्याचा तुकडा घेतलाय आणि एक छोटासा कांदा घेतलेला आहे. कांदा आहे ना थोडासा फोडून घेते. तर बघा गॅसवर कांदा, खोबरं, लसूण आणि मिरच्या ह्या अशा छान भाजून घेते. चूल जर असेल तर तिच्यावर छान भाजलं जातं, आपल्याकडे चूल नाही आहे शहरामध्ये म्हणून गॅसवरच भाजून घेते. तर बघा आपलं खोबरं असं छान भाजून झालेलं आहे. तर बघा आपल्या मिरच्या सुद्धा भाजून झालेल्या आहेत, लसूण सुद्धा बघा आपली छान भाजून झाले, काढून घेते. कांदा सुद्धा असा छान भाजून झालेला आहे, काढून घेते. आलं पण थोडंसं भाजून घेते बघा. आणि आपलं आलं भाजतंय तोपर्यंत आपण बाकीचा मसाला आहे तो करायला घेऊया. इकडे बघा लसूण, खोबरं, हिरवी मिरची आणि कांदा, तर अगोदर हे सगळं टेचून घेते.
तर बघा असं छान पारंपरिक पद्धतीने आईच्या आणि आजीच्या चवीचं असं मस्त झणझणीत मटण बनवते. मंडळी, अजूनपर्यंत कोणी लाईक केलेलं नसेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा आपण व्हिडिओ बघतो पण लाईक करायचं राहून जातं, तर प्लीज कोणी लाईक केलेलं नसेल तर लाईक नक्की करा. आणि मी बनवते ह्या recipe तुम्हाला कशा वाटतात हे आवर्जून कमेंटमध्ये कळवा. तर बघा आपलं खोबरं असं छान टेचून झालेलं आहे. तर बघा आता याच्यामध्ये कांदा घेते, कांदा टेचून घेते जो आपण छान असा भाजून घेतलेला आहे. इकडे बघा आपला आल्याचा तुकडा जो गरम करत ठेवला होता तोही झालेला आहे, काढून घेते. तर बघा आल्याचा तुकडा सुद्धा टाकून घेते. हा हा मसाला करताना आहे ना खमंग सुगंध सुटत चाललेला आहे मसाल्याचा पण, आणि जे आपलं mutton ठेवलंय ते mutton छान असं शिजतंय. दहा मिनिटं झालेली आहेत, तर आपण झाकण काढून बघूया. बघा मटणाला आपल्या किती छान पाणी सुटलेलं आहे. तर बघा हलक्या हाताने आपल्याला आहे ना, हलक्या हाताने म्हणजे व्यवस्थित आपल्याला हे फिरून घ्यायचंय. अजून तरी बघा पाणी टाकलेलं नाहीये, ह्याच पाण्यामध्ये ते शिजतंय. तर बघा मटणाच्या अंगच्या पाण्यामध्येच mutton असं छान शिजतंय. तर अजूनपर्यंत तरी मी पाणी टाकलेलं नाही, mutton आता आपलं छान हलवून झालेलं आहे. परत झाकण ठेवते. तर बघा जोपर्यंत आपलं mutton शिजतंय ना तोपर्यंत आपला मसालाही छान असा तयार होतोय. मटणाला जे पाणी सुटतं ना त्याचं सूप मुलांसाठी खूप चांगलं असतं, मुलांसाठी म्हणजे सगळ्यांसाठीच चांगलं असतं. तर बघा ज्या आता मिरच्या पण भाजून घेतल्या त्या मिरच्या सुद्धा याच्यामध्ये घेते. बघा लसूण जी घेतली आहे ती अशी हलकीशी टेचून घेतले आणि पाकळ्या आहेत त्या फक्त काढून घेते. भाजलेल्या लसणीचा स्वाद आहे ना अप्रतिम येतो recipe मध्ये. तर बघा लसूण भाजल्यामुळे कशी छान हे झालेली आहे, टरफळामधून अशी व्यवस्थित बाजूला येते. बघा आता छान असा मसाला बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला.
तर बघा आपला हा मसाला जाडा भरडा झालेला आहे. तर ही मुठभर कोथिंबीर घेतली आहे आणि आता मुठभर कोथिंबीर घेतल्यानंतर ही कोथिंबीर वाटते आणि हे सगळं अगदी बारीक करून घेते. बघा सात ते आठ मिनिटं झालेली आहेत, पाणी आपलं छान गरम झालंय. mutton पण बघा अजून आपलं शिजलेलं नाही, पण पाणी छान सुटले. तर हे गरम पाणी आहे. तर बघा जे पाणी टाक वरती ठेवलं होतं तेच पाणी टाकले. आपण mutton सुद्धा बघूया आपलं शिजलंय का ते. बघा आपलं ऐंशी टक्के mutton शिजलेलं आहे. अजून आपलं mutton शिजलं पाहिजे म्हणून परत एकदा झाकण लावून मंद गॅसवर ठेवून देते. बघा हे दुसरं पाणी ठेवलेलं आहे आणि आता हे छान असं शिजवून देते. इकडे आपला मसाला सुद्धा अगदी तयार होत आलेला आहे आणि mutton सुद्धा तयार होत आले. तर बघा आपला मसाला सुद्धा असा छान बारीक वाटून झालेला आहे. बघा दहा मिनिटं झालेली आहेत, मंद गॅसवरती ठेवून दिलं होतं. बघा मटणामध्ये म्हणजे शिजताना आहे ना मीठ टाकलेलं नाहीये, कारण माझ्या लेकीला मला हे अळणी पाणी द्यायचं आहे म्हणून मी मीठ टाकलं नव्हतं. पण तुम्हाला जर अळणी पाण्याबरोबर थोडंसं मीठ हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. तर बघा हे अळणी पाणी म्हणजे पौष्टिक सूप आहे मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी सुद्धा. तर हे सूप थोडंसं काढून घेते. बघा हे अळणी पाणी लेकीसाठी काढून ठेवले, ते तिला देते अगोदर. आपण mutton शिजलंय की नाही ते अगोदर बघूया. mutton बघा छान शिजलंय, अगदी परफेक्ट झालेलं आहे. खरं सांगायचं ना तर मातीच्या भांड्यामध्ये मातीचं भांडं गरम होण्यासाठी टाइम लागतो, पण ज्यावेळेस आपण एखादा पदार्थ बनवतो अप्रतिम बनतो आणि लवकर शिजतो. तर बघा साहित्य घेतले, चवीनुसार मीठ घेतले, मीठ अजूनही मीठ मटणामध्ये टाकलेलं नाहीये. त्याच्यानंतर ही आपली शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला घेतलेला आहे. त्याच्यानंतर इकडे आपली शलाका ऑल इन वनचीच घरगुती हळद पावडर घेतली आहे. मंडळी मी मसाल्यामध्ये काळी मिरी, लवंग, दालचिनी हे कोणतेच प्रकार घेतलेले नाही आहेत, कारण आपल्या शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्यामध्ये सगळा मसाला मिक्स आहे म्हणून मी एक्स्ट्रा कोणताच मसाला घेतलेला नाही आहे. इकडे आपला मसाला वाटून झालेला आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि जे मसाल्याचं म्हणजे पाटा धुवून निघालेलं पाणी आहे ते घेतले. तर बघ आपलं mutton छान असं शिजलेलं आहे. जे मला फ्राय करायचं आहे ना ते बाजूला काढून घेते, फक्त चॉप मी बाजूला काढून घेते.
तर बघा फ्राय करण्यासाठी मी एवढंच mutton काढलेलं आहे, त्याच्यामध्ये चॉप आणि नळी एवढंच घेतलेलं आहे. तर बघा ह्यातलं अळणी पाणी आहे ते थोडंसं बाजूला काढून घेते. बघा कढई, छोटी कढई ठेवली आहे, तेल टाकते. तर बघा तेल आपलं छान तापलंय. शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला घेतलाय, तो मसाला अगोदर मी तेलात टाकते. त्याचबरोबर आपली हळद सुद्धा तेलात टाकून घेते. आणि आता जो आपण मसाला करून घेतलाय तो मसाला ह्याच्यामध्ये छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघा आपला मसाला असा छान फ्राय होतोय. चवीनुसार मीठ घेतलंय ते मीठ टाकते. मीठ हे आपल्या आवडीनिवडीनुसार टाकायचंय, कमी जास्त. बघा जेवढा खमंग मसाला तुम्ही फ्राय कराल ना तितकी त्याची चव अप्रतिम येणार आहे. आणि हे आपल्या प्रत्येक गृहिणीला माहिती असतं, प्रत्येक गृहिणी ही घराची सुगरणच असते. थोडीशी कोथिंबीर. मग आपला मसाला खूप छान फ्राय झालाय. अशाच पद्धतीने तुम्ही चिकनचं सुद्धा बनवू शकता. बघा मी मसाला जास्त बनवला नव्हता, जितका पाहिजे तितकाच कमी मसाल्यामध्येच बनवतीये, त्याच्यामुळं बघा एवढा मसाला बाजूला काढून घेते. आणि हा मसाला जो फ्राय केलाय ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून छान असा मसाला मिक्स करून घेते. तर आपली मसाल्याची ग्रेव्ही बघा किती छान तयार झाली. तर बघा आता हा खमंग परतून घेतलेला जो मसाला आहे त्या आपण जे mutton शिजवलंय त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर बघा मसाला याच्यामध्ये छान असा टाकून झालेला आहे. जर तुम्हाला पाण्याची आवश्यकता वाटत असेल तर थोडंसं पाणी गरम करून टाकायचं आहे. मी मगाशी थोडंसं सूप काढून ठेवलं होतं. तर बघा आता हे असं छान आपल्याला हे उकळवून द्यायचंय. तर बघा मंडळी आपला हा झणझणीत असा रस्सा तयार होतोय. आपण मसाला तर टाकून झालेला आहे. थोडंसं गरम पाणी टाकते. याच कढईमध्ये मी थोडंसं गरम पाणी केलंय आणि ते गरम पाणी मटणामध्ये टाकते. तर बघा आपला परफेक्ट असा रस्सा तर्रीवाला तयार होतोय. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवलेली आहे. एक तीन ते चार मिनिटासाठी मी याला छान उकळवून देणार आहे. तर बघा त्याच पॅनमध्ये आहे ना आपण जो मसाला मगाशी करून घेतलाय तो मसाला टाकते. थोडीशी कोथिंबीर आणि आता जे चॉप मी घेतलेत ना ते चॉप याच्यात टाकते. तर बघा थोडंसं पाणी टाकते, जे आपण पाट्याचं पाणी निघालं होतं. थोडंसं बघा जे अळणी पाणी काढलं होतं तेही टाकते. तर बघा असे mutton चॉप छान आपले तयार झाले. वरून थोडीशी कोथिंबीर टाकते आणि एक दोन ते तीन मिनिटासाठी ठेवून देते. तर बघा आपले चॉप फ्राय असे छान झालेले आहेत. गॅस बंद करते आणि दोन मिनिटासाठी झाकून ठेवते. त्याच्यानंतर तर रस्सा सुद्धा बघा मटणाचा अगदी झणझणीत आणि तरी सुद्धा बघा किती अप्रतिम आलेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करते. तर बघूया आपला रस्सा. तर रस्सा बघा तवंग तवंग पण कसा छान आलेला आहे आणि अगदी झणझणीत आणि जास्त पाणी नाही, अगदी थोडक्या ह्याच्यामध्ये बनवलेला आहे. आहे की नाही गावाकडची चव. तर बघा मटणाचा असा झणझणीत रस्सा, आपण जे चॉप फ्राय केले होते ते सुद्धा बघा किती जबरदस्त तयार झालेले आहेत. बघा ग्रेव्ही, भात, त्यानंतर बघा हा अळणी रस्सा. तर बघा अंड ठेवते, अंड बॉईल करून घेतलं होतं, ह्याच्यावर असा मटणाचा रस्सा टाकायचा, अप्रतिम लागतो.
त्याच्यानंतर तोंडी लावणीला कांदा, टोमॅटो, मिरची, बघा लिंबू, त्याचबरोबर मस्त अशी ज्वारीची भाकरी. तर मंडळी आजचा आमचा बेत तुम्हाला कसा वाटला? तर आज बघा ज्वारीची भाकरी, मटणाचा असा झणझणीत गावरान पद्धतीने रस्सा, आई आजीच्या पद्धतीने बनवलेलं हे सुकं मटण, हे अळणी पाणी, त्याच्यानंतर चवीला असं थोडंसं अंड, कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर आणि लिंबू म्हणजे लिंबाची फोड आणि इकडे भात. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्या घरी नक्की बनवून बघा. त्याचबरोबर एक लाईक करायला मात्र विसरू नका आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि का स्वतःची काळजी घ्या. Thank you. तर बघा मस्तपैकी असं चॉप बघा किती परफेक्ट शिजलेला आहे.